राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रसेविका समितीचा शस्त्रपूजन आणि विजयादशमी उत्सव आज नागपुरातल्या रेशीमबाग इथल्या स्मृती मंदिरातील महर्षी व्यास सभागृह इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका शांताक्का, प्रमुख कार्यवाहिका सीता गायत्री यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी देशभरातून हजारो स्वयंसेविका सहभागी झाल्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शस्त्रपूजन करून राष्ट्रसेविका समिती स्वयंसेविकांनी विविध कवायती आणि प्रात्यक्षिकं सादर केली. यावेळी राष्ट्रसेविका समिती प्रमुख संचालिका शांताक्का यांनी मार्गदर्शन केलं. विजयादशमी म्हणजे सर्व राक्षसी आणि सामाजिक विध्वंसक शक्तींवर विजय असं सांगून स्वयंसेवक संघाची स्थापना एकसंध आणि गौरवशाली भारताची निर्मिती करण्याच्या उद्देशानं करण्यात आली असल्याचं शांताक्का यांनी सांगितलं.
15, 16. स्वस्थ.